सावधान, रस्त्यावरती बेशिस्त वाहन चालवाल तर होणार कारवाई. पालकांनो, आपल्या मुलांकडे लक्ष द्या. आपलं लक्ष नसेल तर पोलिसांचं लक्ष आहे. पालकांनो, आपल्या मुलांना समजून सांगा, नाहीतर पोलीस समजावून सांगतील. आता पोलीस बेशिस्त दुचाकी चारचाकी वाहन चालवणाऱ्या टवाळखोरांवरती कारवाई करणारच, पण टवाळखोरी करणाऱ्या टवाळखोरांच्या पालकांवरही पोलीस करणार कारवाई. इयत्ता बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असताना विद्यार्थिनीची छेड काढण्याचे प्रकार रोखण्यासाठी पोलीस रस्त्यावर उतरले. कॉलेज रोडवर घुटमळणाऱ्या एकूण सत्तर टवाळखोरांसह दुचाकींवर तिघांना घेऊन भ्रमंती करणारे विना कागदपत्रे आणि अन्य कारणावरून तेवीस वाहनचालकांविरुद्ध गंगापूर पोलिसांनी कारवाई केली आहे. बारावी परीक्षेच्या काळात शाळा महाविद्यालयांबाहेर टवाळखोरांची भ्रमंती वाढली आहे. गंगापूर रोड परिसरात काही तरुण तरुणी मद्यपेय अवस्थेत रस्त्यावर धिंगाणा घालत पोलिसांसोबत हुज्जत घातल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी परिसरात विशेष मोहीम हाती घेतली आहे. कॉलेज रोड परिसरातील टवाळखोर आणि नियम धाब्यावर बसून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कारवाईचे सत्र हाती घेण्यात आले. परिसरातून एकूण सत्तर टवाळखोरांना ताब्यात घेण्यात आलंय. एकशे बारा वाहन चालकांना अडवून तपासणी करण्यात आली. यात तेरा दुचाकीस्वार तिघांना घेऊन मार्गक्रमण करत असताना पोलिसांच्या सापळ्यात सापडले. सहा वाहन चालकांकडून कुठलीही कागदपत्रे नव्हती. संबंधितांसह अन्य कारणास्तव चार अशा तेवीस वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आल्याचे गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत यांनी सांगितलंय. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
बारावीच्या परीक्षा सुरू आहेत आणि मुलं आणि काही पालक आहेत तर ते परीक्षेसाठी जाता येतात वगैरे. तर त्या अनुषंगाने काही टवाळखोरसुद्धा हे कॉलेज रोड परिसरात, गंगापूर परिसरामध्ये वगैरे फिरत असतात. निष्कारण ते गाडीचा आवाज वगैरे करणे, ट्रिपल सीट फिरणे वगैरे असे प्रकार सध्या सर्रास सुरू होते. माननीय पोलीस आयुक्त सरांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि माननीय झोनल सर आहेत आमचे किरण चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त आमचे नितीन जाधव साहेब आणि आमची पूर्ण टीम्स, त्याचप्रमाणे म्हसरूळ पोलीस स्टेशन आणि पंचवटी पोलीस स्टेशनकडील स्टाफ यांनी विविध ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवलं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे लोकांवर आम्ही कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे जे टवाळखोर होते त्यांनाही आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना वरिष्ठांकडून समज देण्यात आलेली आहे आणि सोडण्यात आलेलं आहे. तसंच ट्रिपल सीट आणि विदाऊट हेल्मेट आणि वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या जे मुलं होते त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई करण्यात केलेली आहे. भविष्यामध्ये आम्ही ठरवलं आहे की त्यांच्या पालकांवरसुद्धा किंवा गाडी मालकावरसुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांना आव्हान आहे की आपाप पा पालकांनी आपापल्या मु मुलांकडे लक्ष द्यावं. ट्रिपल सीट मोटरसायकलवर फिरणार नाही किंवा टवाळखोरी करणार नाही किंवा ज्याच्यामुळे जनमानसाला त्रास होणार नाही, तर असं त्यांचं समुपदेशन करण्यासाठी आणि आम्हाला मिळून आलं तर आमच्याकडून पण त्यांचं समुपदेशन करण्यात येतं. सदरची कारवाई ही Nashik शहराचे आमचे पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तसेच झोन वन सर आमचे किरण चव्हाण यांच्या सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि ए सी पी सरकारवाडा आहेत आमचे नितीन जाधव सर यांच्या समवेत आम्ही सदरची कारवाई केलेली आहे आणि ती कारवाई आम्ही सतत सुरूच ठेवणार आहोत.